एक मला या सगळ्या मांडणीतला खूप टोचणारा आणि महत्त्वाचा मुद्दा असा वाटला की तंत्रज्ञानच फक्त इन्व्हेंट होतंय आणि त्या मानानं बाकीचं काही इन्व्हेंट होत नाही. सो याचा अजून एक मी असा अर्थ काढतो की प्लॅटफॉर्म ओ टी टी आला आणि काय चार प्रकार आले तरी कला मांडली जाणारी तीच आहे. मग आता नव्या जगाची कला कशी असेल आणि भविष्यात समजा काय तंत्रांनी ताब्यात घेतलं, तंत्र अजून आपल्या आजूबाजूला येत गेलं तर त्यात कलेला व्हर्जिन आविष्कार म्हणतात ना सगळ्यात, तर त्या कलेचं काय होईल भविष्य?
मला असं वाटतं की परत तेच आहे की फक्त तंत्रज्ञान विकसित होते किंवा इन्व्हेंट होते अशातलं बाकी इतर ठिकाणी पण इन्व्हेन्शन चालू असणार.
हम्म
त्याला आताचं जे मार्केट, हा जो बाजार आहे ना, तो त्याला जागाच देत नाही.
हम्म हम्म
ते जर आणलं म्हणजे आता माझ्यासारखा माणूस जर असं म्हणला की अहो फॉलोअर बिलोअर होऊ नका हो, आणि करुणेने प्रेमाने सांगतो मी तुम्हाला, ह्याच्यात माझा कवडीचा फायदा नाही.
हम्म बरोबर, हो.
मी जर उद्या युट्यूबवर काय टाकला व्हिडिओ तर बघू नका, हां, फॉर that matter, म्हणजे माझं स्तोम माजवणारं काही जे असेल ते बघू नका असं मला म्हणायचं.
हम्म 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 हो.
अशा अर्थाने तुमचं जे असेल, तुम्हाला जे समजून घेण्याच्या संबंधाने जे पाहिजे ते तुम्ही सग सगळं वापरा. बहरहाल coming back to the point की या
नवी कला,
इन्व्हेन्शन्स नाही, नवी कलाकडे येऊ आपण.
हम्म हम्म इन्व्हेन्शन
इन्व्हेन्शन्स ही सगळीकडे होत आहेत, ती बाजार विकू देत नाही म्हणून ह्यांनी ती बाजूला ठेवली असं माझं मत आहे.
म्हणजे घडतात कुठंतरी पण ते अजून अंधारात आहेत.
अर्थात अर्थात जसं माझ्यासारखा एक क्षीण कोणीतरी माणूस काहीतरी टपकन एक टिंब टाकतो ठेवतो, तसं कुठे कुठे जगाच्या कोपऱ्यामध्ये नाना ठिकाणी काहीतरी तर घडतच असेल त्याबद्दल त्याबद्दल मी खूप आशावादी आहे.
हम्म हम्म
कारण अजून निसर्ग आहे, सिम्पल आहे ना, अजूनही ऋतू आहेत, का होईना त्यांचे नियमन हे बदललं असलं तरी अजून ऋतू आहेत, अजूनही वारा वाहतो, या पद्धतीच्या गोष्टी आहेत.
हम्म हम्म हम्म.
आणि मला अजूनही त्याबद्दल
Sample complete. Ready to continue?